आपण आहोत राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथे. हा आपण पाहत आहोत हा गाव तलाव. एकेकाळी ह्या गाव तलावाचे पाणी इथे प्राथमिक शाळा, या प्राथमिक शाळेचे बगीच्यासाठी वापरले जायचे. तसेच तलावाकाठी जी घरं आपल्याला दिसतात त्या तलावा काठाची घरांना बांधकामासाठी पाणी ह्याचे वापर होत होता. मात्र आता या तलावाची ही अशी अवस्था झाली आहे. याबाबत आपल्यासोबत गावचे सरपंच शहाजी पाटील आहेत, जाणून घ्या त्यांच्याकडून अधिक.
हा तलाव 1972च्या काळात रोजगार हमीतून गाववाल्यांनी निर्माण केला होता. 72 ते मला वाटते 92पर्यंत, 92-93पर्यंत याचं वैभव अतिशय चांगलं आणि अतिशय सुंदर असा तलाव होता. या तलावाचं पाणी जनावरं धुणे, कपडे धुणे, शाळेसाठी, बगीच्यासाठी वापर, काही जी आता नवीन बांधकाम झालं त्या बांधकामाच्या घरासाठी वापर, असं अतिशय चांगल्या पद्धतीचा या पाण्याचा वापर होत होता. पण गेल्या 5-6 वर्षात काही दृष्ट लागली नाही या तलावात. अतिशय जलपर्णी आणि अशा पद्धतीचा त्याचा शिरकाव झाला आणि मागल्या 5-7-10 वर्षात काही राजकीय अनावस्था म्हणा, अगर कुणी लक्ष द्यायचं अशा पद्धतीचं थोडंसं हे झालं आणि हा तलाव अगदी अंतिम घटका मोजतो आहे. पण यासाठी मी ज्यावेळी सरपंच झालो त्यावेळी पहिलाच जर विषय कोणता घेतला असेल तर या तलावाच्या बाबतीत, आणि शासनाकडे पाठपुरावा करून मी हा तलाव मंजुरीसाठी प्रयत्न केलेत आणि त्याची प्रशासकीयसुद्धा झालेली आहे. आज थोडंसं तलावाच्या भोवत्याने बघितलं तर अतिक्रमण दिसतंय. हे अतिक्रमण निघावं आणि पूर्वीसारखा सुंदर तलाव व्हावा यासाठी शासनाकडे पाठपुरावा चालू आहे आणि अतिक्रमण मुक्त करून या गाळ्यांचासुद्धा प्रश्न आहे. गाळं कुठल्या साईटला घ्यायचं आणि कशा पद्धतीचं करायचं हा साधारण आम्ही इंजिनियर बोलवले आहेत आणि त्या इंजिनियरांना घेऊन अतिशय चांगला मिनी रंकाळा होईल अशा पद्धतीचं या तलावाचं निश्चितपणे काम करू अशी या प्रसंगी मी ग्वाही देतो.
नेक्स्ट मराठीसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव.